सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड एकशे त्र्याण्णवमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, जीवनावर बोलताना अनेक प्रश्न उद्भवतात आणि प्रश्नामध्ये प्रश्न असतात. काही प्रश्नांची उत्तरं मिळतात तर काही प्रश्नांची उत्तरं मिळत नाही आणि उत्तरं शोधता शोधता आयुष्य निघून जातं, तरी प्रश्न जसेचे तसेच असतात. नेहमी आपल्याला प्रश्न उद्भवतात, जगावे कसे अन मरावे कसे, असे प्रश्न आता स्मरू लागले. कसे लोक हे वावरू लागले, तळे आसवांचे भरू लागले. मित्रांनो, काय बोलावं, प्रश्नांवर अनेक प्रश्न रचल्या जातात, त्याची उत्तरं मिळत नाही आणि प्रश्न विचारताना आपल्याला एकच आठवतं, प्रश्न सारे छळतच असतात. आणि प्रश्नावर बोलायचं झालं तर मला आज लिहिलेली एक गझल, नुकतीच गझल आठवत आहे. त्या गझलेला शीर्षक आहे तसेच कैसे. ऐका. ही ही असेच कैसे, हे ही असेच कैसे, ते ही तसेच कैसे, हे ही असेच कैसे, ते ही तसेच कैसे, जेथे नको तिथेही, जेथे नको तिथेही, भलते पेच कैसे, हेही असेच कैसे, तेही तसेच कैसे, ते कोण बोलणारे, ते कोण ऐकणारे, ते कोण बोलणारे, ते कोण ऐकणारे, मागे पुढे उभे ते सारे बघेच कैसे, हे ही असेच ते ही तसेच कैसे? रस्त्यात धावण्याची स्पर्धा कशी कळेना, रस्त्यात धावण्याची स्पर्धा कशी कळेना, कासव पुढे निघाले, दडले ससेच कैसे? हेही असेच कैसे? तेही तसेच कैसे? तेही तसेच कैसे? मी कागदी फुलांवर लिहिल्या सुगंध गझला, मी कागदी फुलांवर लिहिल्या सुगंध गझला, भरपूर पूर आला, उरले ठसेच कैसे? हेही असेच कैसे? तेही तसेच कैसे? जे भेटले पुढारी खोटारडे निघाले, जे भेटले पुढारी खोटारडे निघाले, केली जमावबंदी, होती जमावबंदी, आले ठगेच कैसे? हेही असेच कैसे? तेही तसेच कैसे? मी संविधान वदतो, मी संविधान वदतो, घेऊन भीम ऊर्जा, मी संविधान वदतो, घेऊन भीम ऊर्जा, अन्याय फार होतो, सारे उगेच कैसे? हेही असेच कैसे, तेही तसेच कैसे, जेथे नको तिथेही भलतेच पेच कैसे. मित्रांनो, तसेच कैसे या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी या व्हिडिओला फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला आणि या चॅनलला अवश्य जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचे विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला अवश्य सांगा. आम्ही त्या सुधारणांचं, योजनांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय भारत.